नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दोडक्याची रस्सा भाजी आणि अशी भाजी ना खूपच एकदम भारी लागती, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे मी. कढई अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली का अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे पण चांगले फुलू द्यायचे. थोडासा कढीपत्ता टाकायचा. इथं एक मीडियम साईजचा कांदा बारीक चॉपरमध्ये कट करून घेतलेला आहे. आता याला गोल्डन कलर येईपर्यंत परतायचा. हे बघा, इथं एक पाव आहे ना दोडके मी बारीक कट करून घेतलेले आहे अशा पद्धतीने आणि शिरा काढून घेतलेला आहे दोडक्याच्या आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. बघा, कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये हे बघा एक लसणाची कांडी आणि थोडा खोबऱ्याचा तुकडा, अद्रक असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे मी. हे पण याच्यामध्ये परतून घ्यायचं वाटण. एक टमाटर बारीक चॉप करून घेतलेला आहे, याला पण मस्त परतू द्यायचं. लगेच सुके मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद, एक चमचा किचन किंग मसाला, दोन चमचे धना पावडर टाकायचे आहे, एक चमचा लाल मिर्च पावडर. आता हे मसाले चांगले परतून द्यायचे. मसाले खायला लागू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून घेते आणि एक दोन तीन मिनटं तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचे आपल्याला. आता बघा, आपल्या मसाल्याने चांगलं तेल सोडलेलं आहे. मध्ये एक दोन वेळेस मी हलवून घेतलं होतं. आता हे दोडके यामध्ये टाकून द्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, दोन मिनटं आपण आहे ना दोडके मसाल्यामध्ये छानपैकी परतून घेतलेलं आहे. आता आपण पाणी टाकून घेऊया. इथं एक ग्लास पाणी टाकून घेत आहे मी. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या मर्जीनुसार करू शकता. तुम्हाला भाजी घट्ट पातळ जेवढी हवी असेल तेवढी. इथं मी थोडी पतली बनवत आहे. आता आहे ना या भाजीला एक उकळी येऊ द्यायची आणि गॅस कमी करायचा आणि सात ते आठ मिनटं चांगली शिजून घ्यायची दोडक्याची भाजी झाकण ठेवून. बघूया आपण चेक करून. मस्त भाजी तरी आलेली आहे आपल्या. शिजलं का चेक करून बघूया. शिजलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून भाजी काढून घेऊया.
बघा आपली भाजी इथं तयार झालेली आहे आणि किती अशी छान अशी मस्त दिसते भाजी. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.